नमस्कार, इंद्रधनुष्याच्या या भागात आपलं हार्दिक स्वागत. आज आपल्या भेटीला येत आहेत पर्यावरणाचे अभ्यासक, ज्येष्ठ पत्रकार अतुल देऊळगावकर. आंतरराष्ट्रीय परिषदांमध्ये ते अनेक वेळेला जाऊन आलेत. पर्यावरण हा विषय त्यांचा ध्यास आहे, श्वास आहे म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आत्ताचा उन्हाळा, दरवर्षी आपण म्हणतो या वर्षीचा उन्हाळा जरा कडक वाटतो बरं का, असं दरवर्षी उन्हाळ्यात चर्चा करत असतो. पण सध्याचं काय आहे की आंतरराष्ट्रीय पर्यावरणाची परिस्थिती काय आहे, आपल्या देशातलं काय आहे, तापमान वाढतंय म्हणजे काय होतंय, थेट आपण चर्चा करून देऊळगावकर यांच्याकडून ते जाणून घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
मी जो म्हणालो की आपण दरवर्षीच यावर्षीचा उन्हाळा जरा कडक वाटतो बरं का, अशी चर्चेला सुरुवात होते. आता उन्हाळा सुरू झालाय, तर काय आहे या वर्षीच्या उन्हाळ्याचं नेमकं स्वरूप काय राहणार आहे?
नाही, आपण जे म्हणतो दरवर्षी, तर आता रेकॉर्ड जर सांगायचं झालं तर जगानं हे मान्य केलंय की दोन हजार चोवीस हे आजपर्यंत सर्वाधिक उष्ण वर्ष होतं.
अच्छा.
पण दोन हजार बारापासून प्रत्येक वर्ष हे आधीपेक्षा विक्रमी उष्ण वर्ष झालेलं आहे. पण त्याबरोबरच आपल्याला याची कल्पना नाही, दोन हजार चोवीस हे वर्ष हे काळाची विभागणी करणारं ठरलेलं आहे. हे युरोपमध्ये एक हवामान बदलावर संशोधन करणारी संस्था आहे, कोपरनिकस क्लायमेट रिसर्च ग्रुप नावाचा. त्यांनी हे जाहीर केलं की दोन हजार चोवीस हे वर्ष हवामान पूर्व काळ आणि हवामान उत्तर काळ याला विभागणार आहे.
अच्छा.
म्हणजे आता आपण हवामान उत्तर काळात प्रवेश केला आहे. त्याचं कारण असं आहे की जे दहा वर्षापूर्वी पॅरिसला हवामान परिषद झाली, आपण असा प्रयत्न करत होतो की औद्योगिक क्रांती जेव्हा झाली तेव्हापासून आत्तापर्यंत हवामान जे बदल होईल, जागतिक उष्मा वाढ हा एक पॉईंट पाच अंश सेल्सिअसच्या पुढे जाऊ नये. दोन हजार चोवीस साली पृथ्वीचं तापमान सहा हजार वर्षात तापलं नाही एवढं, म्हणजे एक पॉईंट सात पाच अंश सेल्सिअसनी वाढलेलं आहे. आता त्याचे भारतावर नेमके काय परिणाम होतात आणि पुढं काय होऊ घातलंय या सगळ्याबद्दलच नुकती एक मी चर्चा ऐकून आलो. दिल्लीची जी संस्था आहे, जी जागतिक पातळीवरची सर्वसामान्य लोकांसाठी संशोधन करणारी संस्था आहे, centre for science and environment, एकोणीसशे ब्याऐंशी साली तिची स्थापना अनिल अग्रवाल यांनी केली होती. तिथं देशातले पर्यावरण पत्रकार आणि देशातले अनेक वैज्ञानिक संशोधक यांना एकत्र बसून पर्यावरणाची अवस्था या विषयावर तीन दिवसाची चर्चा झाली. त्यात पुण्याच्या जी आपली संस्था आहे I I T M म्हणजे उष्णकटिबंधीय संशोधन संस्था, त्याचे हवामानशास्त्रज्ञ डॉक्टर रॉक्सी मॅथ्यू कोल आले होते.
अच्छा.
तर त्यांनी ही कारणमीमांसा सांगितली, ती आपण लक्षात घेतली पाहिजे. आपल्या तीन बाजूनी समुद्र आहे, त्याचा जसा आपल्याला फायदा होतो तोच आता असं होतंय की ह्या समुद्र जे कार्बन डायऑक्साईड शोषून घेत आहेत, कारण जे कार्बन उत्सर्जन वाढते ते जाणार कुठं?
बरोबर.
काही वातावरणात जातं, काही जंगल शोषून घेतं आणि बाकीचं समुद्राला शोषून घ्यावं लागतं. आणि पाणी आणि कार्बन डायऑक्साईड यातनं कार्बनिक ॲसिड तयार होतं आणि वरचा थर तो गरम व्हायला लागतो, उष्ण व्हायला लागतो. हिंद महासागर हा जगातला तिसरा मोठा महासागर आहे आणि तो खूप तापायला लागलेला आहे. अरबी समुद्र आणि बंगालची खाडी या तिन्ही तापायला लागल्यामुळे आपल्याला लक्षात येते की दरवेळेला तिथं चक्रीवादळांचं प्रमाण वाढलेलं आहे आणि त्यामुळे आपल्याला उष्णतेची लाट जास्त सहन करावी लागणार आहे, हे त्यांनी सांगितलं.
हो, अगदी.
म्हणजे इथून पुढच्या काळात उष्णतेची लाट जी येते त्याचं स्वरूप काय, तर दिवसाचं तापमान वाढणार आहे, पण त्याबरोबर रात्रीचंही तापमान वाढणार आहे आणि हे समुद्राचं तापमान वाढल्यामुळे आर्द्रता सगळीकडची वाढतीये, हे दमटपणा जो खूप वाढतो, तर तो दमटपणा आणि उष्णता यांचा एकत्र परिणाम जो होतो त्यातनं उष्णतेचा निर्देशांक काढला जातो आणि तो घातक आहे. म्हणजे असं समजा की चाळीस अंश तापमान आहे, पण जर इथली आर्द्रता ही पन्नास टक्के असेल तर त्याचा जो चटका बसतो तो अतिशय दाहक असतो.
नाही, आता मी मध्येच थांबवतो.
हो,
मला हे सांगा की हे जे तापमान वाढ होतं ना, की काय त्याचे परिणाम नेमके होतात? भीषण परिणाम म्हणजे नेमकं काय? कारण काय होतं लोकांना तापमान वाढते, ठीक आहे जरा थोडं सहन करू, पण त्याचे परिणाम काय, दाहकता काय त्याची?
हे पहा, उष्ण साधारणपणे चाळीस अंशाच्या, खरं तर पस्तीस अंशाच्या पुढे गेलं की आपल्या शरीराला ते बोलायला लागतं, चाळीसच्या पुढे गेल्यानंतर आणखीन त्रास व्हायला लागतात.
बरोबर.
आणि त्यातही आपली शहरं ही उष्णतेची बेटं झालेली आहेत, कारण सगळीकडे कॉन्क्रीटपूर झालेले आहे.
अगदी.
आपण झाडं झुडपं, शेती, जंगल नष्ट केलेले आहे, तसंच पाणी तलाव नष्ट केलेले, हे दोन्ही उष्णता शोषून घेतलेले गेल्यामुळे शहरं ही उष्णतेची बेटं होतात आणि रात्रीचं तापमान वाढतं.
बरोबर.
आपल्याला रात्री शांत झोप लागते थंडाव्यामध्ये, तो गारवा नसेल म्हणजे दिवसाचं तापमान आणि रात्रीचं तापमान यामध्ये दहा ते बारा अंशाचा फरक असला पाहिजे. तो आता मुंबईमध्ये सहा सात, दिल्लीमध्ये आठ एवढा कमी आहे. आणि मग रात्री तगमग होते आणि आपल्या शरीराच्या प्रत्येक अवयवावर म्हणजे पचनसंस्था, चयापचय क्रिया, इम्युनिटी सिस्टीम, फुफ्फुस, हृदय, मेंदू या सगळ्यावर परिणाम होऊ शकतात.
गेल्या वर्षी दिल्लीमध्ये चाळीस दिवस अशी उष्णतेची लाही होती, उष्णतेची लाट होती आणि त्यावेळेला रस्त्यावर झोपणारे, बागेत झोपलेले कष्टकरी पाच दिवसात दोनशे ब्याण्णव लोक रस्त्यावर मेलेले आहेत.
बापरे,
हां, मध्यंतरी झाशीमध्ये रेल्वे स्टेशन रेल्वेमध्ये रेल्वे स्टेशनला जेव्हा आली झाशी तेव्हा बारा लोक मेल्याचं दिसलं होतं. तर हे जे कष्टकरी उन्हात काम करतात, बांधकामावर काम करतात, कोणी वीटभट्टीवर काम करतात, त्यांना हे जास्त भोगायला लागतं. आपण जे एअर कंडिशनरमध्ये बसणारे लोक असतो, शिकलेले सवरलेले मध्यम वर्ग, उच्च, त्यांना काहीच त्रास होत नाही.
खरं आहे.
पण मोठा वर्ग, असंघटित वर्ग जो रस्त्यावर आहे, ज्यांना उन्हातान्हात काम करावं लागतं, ते याचे बळी पडतात. आणि त्यातही आता डॉक्टर असं सांगतायत की अठरा ते पस्तीस वयोगटातल्या मुलांना याचा जास्त धोका असणार आहे. म्हणजे जो सनस्ट्रोक आपण म्हणतो, उष्माघात, की आपल्या शरीरातलं पाणी सगळं निघून जातं आणि ते निघून गेल्यानंतर त्याला कॉम्पेन्सेट करण्यासाठी शरीर जे काही करतं त्याचा परिणाम कुठेही होऊ शकतो. मग आपल्याला चक्कर येते, रक्तात गाठी तयार होतात, त्या गाठीतनं मेंदूचा स्ट्रोक किंवा हार्ट अटॅक, हे सगळे जे परिणाम आहेत हे उष्माघातानं होऊ शकतात.
बरोबर. दुसरं, ही एक चर्चा बऱ्याच वर्षापासून लोक करतात की मुंबईतला समुद्र, त्याची पाण्याची पातळी वाढेल, त्यामुळे शहरं बुडतील वगैरे, अशी जी एक चर्चा या पर्यावरण विषयाची होते, त्याची काय स्थिती होणार आहे?
त्याची आता वेगवेगळी पद्धतीने सांगितलं जातं. आपण सरासरी तापमान सांगितलं की एक पॉईंट सात पाच, पण ते उत्तर ध्रुवावर जवळजवळ ते पाच अंशांनी वाढलेलं आहे,
बापरे
दक्षिण ध्रुवावर ते चार अंशांनी वाढले. उत्तर ध्रुव असं मानलं जातंय की दोन हजार चाळीस ते दोन हजार पन्नास पर्यंत पूर्ण वितळून जाईल आणि नंतर दक्षिण ध्रुव साधारणपणे एकवीसशे सालाच्या जवळपास जर तो पूर्णपणे त्याचं पाणी झालं तर पृथ्वीवर साधारणपणे दोन मीटर सगळीकडे दोन मीटर समुद्र पातळी दोन मीटरनं वाढलेली असेल.
बापरे, हाईट वाढेल, पाणी पातळी. बापरे,
त्यामध्ये हिमालयाची भर पडणार आहे, कारण तिसरा ध्रुव हिमालयाला म्हणतात, तो पण वितळत चाललेला आहे.
बरोबर,
एकीकडे हे आपल्याला हे हाताबाहेरचं वाटतंय, पण मला एक खूप वेगळी गोष्ट वाटली दिल्लीमध्ये की त्यांनी यातनं आपण काय मार्ग काढायचा, कम्फर्ट्स कसे घ्यायचे आणि या शहरांना थंड कसं करायचं यावर मोठी चर्चा सुरू झालेली आहे.
खरं आहे, अगदी बरोबर,
आणि भारत सरकारच्या B M T P C म्हणजे बिल्डिंग मटेरियल रिसर्च सेंटरनी पण शहरं दोन हजार पन्नासपर्यंत थंड करण्यासाठी काय केलं पाहिजे याबद्दल बोललं चालेल, त्याकडे आपण लक्ष देणं आवश्यक आहे.
अगदी.
तर त्यातला एक भाग असा आहे की बांधकाम करतानाच त्यांनी असं केलं की शहरामध्ये उष्णतेचा ताण कुठं आहे आणि कुठं नाही आहे, तर जिथं कॉन्क्रीट ब्लॉकनी बांधलेलं आहे तिथं सर्वाधिक ताण आहे.
हं, बरोबर.
दोन इमारतींमध्ये जागा कमी आहे, हवा खेळत नाही, तिथं ताण आहे. पण भिंतीच्या भोवती जर झाडी आहे, त्या वसाहतीमध्ये झाडी आहे, तर एक आपण लक्षात घेतलं पाहिजे की हे सगळे जरी जागतिक प्रश्न असले, हवामान बदल, जागतिक उष्मा, त्याला उत्तर स्थानिक आहे. जर उत्तम झाडोरा असेल तर चार अंश ते दहा अंश एवढ्यानं तापमान कमी होतं हे सिद्ध होत आहे.
नाही, पण आता ह्याच्यामध्ये जिथं प्यायला पाणी मिळत नाही तिथं झाडं कशी वाढवायची असा एक प्रश्न उपस्थित केला जातो.
हा प्रश्न दरवेळेलाच उपस्थित केला जातो. तर आपल्याकडे त्याला उत्तर आहेत. एक तर पावसाचं पाणी पुरेसं आहे आणि त्यात येऊ शकणारी झाडं तुम्ही लावू शकता प्रत्येक ठिकाणी. म्हणजे पूर्वीपासून आपल्याकडे पाऊस कमी आहे, पण आपला भाग हा गवताळ प्रदेश आहे.
खरं आहे.
आपल्याकडे गवताळ प्रदेश झुडपं ठीक आहेत ना, ते तरी ठेवा.
अगदी.
हां, आणि सांडपाण्याचा उपयोग तुम्ही करा ना.
अगदी.
मी आता त्याकडेच येणार होतो. मी जी हरित इमारत पाहिली, हरित वसाहत, Anil Agarwal environment training institute, ती पूर्णपणे हरित वसाहत आहे.
अच्छा. बर.
तर त्यांनी मुळा मुद्दाम काय केलं की दोन भिंतींमध्ये थोडीशी जागा सोडली, त्यानंतर भिंतीत ज्या केल्या त्या फ्लाय ॲशच्या वापरल्या, काही ठिकाणी दगड वापरले, त्यामुळे आधी उष्णता शोषून घेणं कमी होतं.
पाणीच फिरवलं.
हां, आणि वाहिन्या डक्टमध्ये टाकून ते थंडीमध्ये, तिकडं थंडी पण जवळजवळ एक अंश दोन अंश येतं, तर सोलर हीटरमधलं पाणी ते ह्याच्यामध्ये हिवाळ्यामध्ये आतमधनं फिरवून भिंती गरम करतात, आणि एरवी म्हणजे उन्हाळ्या उन्हाळ्यामध्ये थंड पाणी फिरवून, म्हणजे तुमची विजेची गरज जी इमारत थंड आणि गरम करण्यासाठी ती कमी करा.
अच्छा. मोठे. अच्छा. थंड पाणी खेळत. वा.
डिझाईनला म्हणजे ज्याला लँडस्केप म्हणतो, आपल्याकडे जमीन सपाट करूनच बिल्डिंग तयार करतात, त्याच्याऐवजी तुम्ही त्या भूप्रदेशाला नुसार तुम्ही बिल्डिंग करा, पार पायापासून छतापर्यंत आणि विटापासून सगळ्या त्या ब्लॉ आपल्या आपण ज्याला कॉलम बी म्हणतो तिथपर्यंत आपण विचार करून नक्कीच उष्णता कमी शोषली घेतली जाईल.
हं, हं. बरोबर.
त्याच्यावर त्यांनी वेली सोडलेल्या आहेत. आता युरोपमध्ये चीनने आघाडी घेतली आहे वनयुक्त शहरं, म्हणजे अगदी त्यांनी टार्गेट ठरवून घेतलेलं की दहा हजार टन आम्हाला कार्बन डायऑक्साईड शोषून घ्यायचा आहे, तर आम्हाला किती शहरांमध्ये किती झाडं लावावं लागतील, झुडपं किती लावावी लागतील.
वा.
या पद्धतीने आपल्याकडचे I I T काम करत आहे.
वा.
अनेक I I टींमध्ये अशा वसाहती आहेत. तर या ग्रीन वसाहती वाढायला कॉर्पोरेशननं काम हातात घेतलं पाहिजे. हे एकीकडे आपण प्रत्येक टप्प्यावर म्हणजे कच शून्य कचरा, सगळा ओला कचऱ्याचा तिथं बायोगॅस केला जातो, त्यानंतर पूर्ण सांडपाण्याचा पुनर्वापर केला जातो, म्हणजे बाहेर काहीही सॉलिड किंवा लिक्विड वेस्ट जातच नाही, आणि सोलर एनर्जीवर सगळ्या गोष्टी चालतात.
बरोबर.
असं केल्यानंतर आपोआपच तुम्ही बाकीच्यापेक्षा तुमचं तापमान चार ते पाच अंश सेल्सिअसने कमी करू शकता. यामध्ये आर्किटेक्ट्स, लँड आर्किटेक्ट्स यांचा जर तुम्ही आपण विचार घेतला तर आपल्याला आपल्या शहरामध्ये सुद्धा आप तापमान हे कमी करता येतं आणि उष्णतेच्या लाटेचा सामना करता येतो. दुसरीकडे लाट येईल तेव्हा दुपारच्या वेळेला भोंगे फिरवले जातात बिहारमध्ये, ओरिसामध्ये, आणि सांगितलं जातं की तुम्ही बारा ते चार बाहेर पडू नका.
बिहारमध्ये.
शिवाय कष्टकऱ्यांसाठी लिंबू सरबत, ताक हे दिलं जातं. अगदी फेब्रुवारी महिन्यापासून तुमच्या घराच्या छताला पांढरा रंग लावून घ्या किंवा आपल्याकडे तूर किंवा काहीतरी घरावर असं काही टाका ज्याच्यामुळे उष्णता शोषून घेतली जाणार नाही.
हो.
कपडे कसे घातले पाहिजेत हे वारंवार अंगणवाडी कार्यकर्ता, आशा कार्यकर्त्यांपासून सगळ्यांपर्यंत ते पोचवलं जातं. आणि जेव्हा तीव्र लाट असेल, लक्षात घ्या, तीव्र लाटेचा जो धोका दाखवलाय त्यात महाराष्ट्रातले तेरा जिल्हे आहेत.
बापरे.
पूर्ण मराठवाडा, औरंगाबाद वगळता पूर्ण मराठवाडा, विदर्भ, अहमदनगर एवढे जिल्हे त्याच्यामध्ये आहेत. हे तीव्र ते अतितीव्र आहेत. त्यामुळे इथून पुढं आपल्याला त्यासाठी सज्ज राहणं भाग आहे. आणि म्हणून एकीकडे महानगरपालिकेचे सगळे पदाधिकारी, अधिकारी, जिल्हाधिकारी या सगळ्यांनी मिळून एकत्र येऊन याला सामना करायला पाहिजे. ग्रीन स्कूल अतिशय आवश्यक आहे. लहान मुलांना सुद्धा याचा खूप मोठा परिणाम होतो.
अगदी अगदी
त्यामुळे दिल्लीमध्ये अनेक ग्रीन स्कूल तयार करायला घेतलेले आहेत, त्यांना मार्गदर्शन करतात. म्हणजे ऐन वेळेला तुम्हाला लढता येणार नाही, त्याचा एक लॉंग टर्म प्लॅन करायला लागेल की इथून पुढे आमच्याकडच्या कॉलनीज कशा होतील, तिथं टाउन प्लॅनिंग नावाचा भाग असणार आहे का, आपण कशा कशाला महत्त्व देणार आहोत.
खरं आहे.
आणि आहे त्यात समजा ज्या अपार्टमेंट्स आहेत त्याच्या भोवती कॉन्क्रीट काढून तुम्ही एखादा तलाव, झाडं लावली तर आहे त्याला सुद्धा थंड करता येतं. आणि आता आपल्याला बघायला सोपे ॲप झालेले आहेत, थर्मामीटर लावून बघा आणि सांगा, आणि त्याला तुम्ही अनुदान द्या, त्याला प्रोत्साहन द्या, करामध्ये सवलत द्या, न करणाऱ्यांना शिक्षा करा. असं केलं तर आपण त्याचा नक्की सामना करू शकू.
धन्यवाद अतुलजी, आपण वेळ दिलात, मनापासून आभार.
धन्यवाद.
दर्शक हो, बघा पर्यावरणाचे किती गंभीर परिणाम आहेत आणि केवळ परिणाम नाही तर याच्यावरती उपाय पण सांगितले देऊळगावकरांनी. हे जे उपाय आहेत ते आपापल्या पद्धतीनं आपल्याला काय करता येईल याचा विचार नक्की करा. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.